चाणी मस्का फाडू नुसका स्ट्रेस वरती गड्या, जगण्याचा लगे चस्का जिंदगी से जब कनेक्शन हुआ.
रोज उठताना बसताना चालू कसरत ही जगताना, चला कट्टा टाकू आता जरा. जुनी चौकट मोडूया ना, नव्या वाटा शोधूया ना, चिल मारू आता थोडं चला.
कर साया ठेवीत आता थोडं रिफ्रेश होऊ चला. अरे टेन्शन को मारो गोली यारो, शोधू आता थोडा विरंगुळा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, Varsha Nalawade चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे सोड्याचा झणझणीत रसा, म्हणजे सोड्याचं कालवण कोकणी भाषेत बोलायला गेलं तर. तर चला पाहूया सोपी आणि सिंपल रेसिपी, आणि एकदा नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी वाटली रेसिपी. तर इथे आपण घेतलेला आहे, इथे जे आपल्या सोड्यासाठी जो मसाला लागणार आहे ते मसाल्याचे मी साहित्य घेतलेले आहेत. तर इथे मी एक वाटी खोबरं घेतलं, इथं स्वच्छ धुवून कढीपत्ता, 4-5 मिरची आणि 12 ते 15पर्यंत लसणीच्या पाकळ्या असतील, अद्रक, कोथिंबीर आणि 2 कांदे कट करून घेतलेत. आता हे सगळं आपल्याला मस्तपैकी शोलो फ्राय करून घ्यायचं आहे मसाल्यासाठी. तर लसूण जरा जास्त घ्यायची, लसणीची चव छान लागते. तर चला इथे सगळं फ्राय करून घेऊ आपण. तर इथे मी जी लोखंडी कढई असते ना त्याच्यामध्ये मी घेते, कारण की त्याची चव वेगळीच लागते मसाला भाजताना. तर इथे थोडं तेल टाकलं मी आणि तेल टाकून आता आपला कांदा आहे ना तो मस्तपैकी गोल्डन म्हणजे शोलो फ्राय करून घ्यायचा आहे. एक तर असं आहे ना की लोखंडी कढईमध्ये करपत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाही का लोखंडी कढई ना ऑइल सोडते, जास्त तेल सोडते आणि दुसरं म्हणजे करपत तर नाहीच नाही आणि लवकर म्हणजे एखादा पदार्थ आपण करत असेल ना तर ते लवकर होतो. तर इथे जे आपण मिरची घेतलेलं 4-5, त्याच्यानंतर अद्रक घेतलेलं, लसूण घेतलेलं, हे सगळं कांद्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. कसं होतं काही वेळ आपण एखादं वाटण जर केलं, ते वाटण जर एक्स्ट्रा राहिलं ना तर ते छान शोलो फ्राय झालं ना तर ते ना खराब होत नाही, म्हणजे 4 ते 5 दिवस तरी बिलकुल खराब होत नाही. तो कढीपत्ता आपण जो धुतलेला आहे आणि कोथिंबीर हे देखील छान फ्राय करून घ्यायचं. काय काय जण काय करतात म्हणजे कच्ची कोथिंबीर डायरेक्टली टाकली जाते, तर कच्ची कोथिंबीर नाही, मसाला खराब होतो हे लक्षात ठेवा. आणि गरमीच्या दिवसात तर खराब होतो, आता एक वेळ ठीक आहे की नाही होत, थंडी आहे आता.
तर आपण इथं छान शोलो फ्राय करून घेतलेला आहे. छान वास सुटलेला मिरचीचा, अद्रकचा. तर इथे जे आपला कांदा जो शोलो फ्राय झालेला ते काढून घेतला. आता हा खोबरा जो आपण एक वाटी कट करून घेतलेला आहे, किसून घेतला तरी चालेल, पण मला किसल्यापेक्षा मला कापून घेतलेला खूप आवडतो, कारण की किसला की पूर्णपणे नाही का आपण जर गरम करायला गेलो ना ते सहसा जास्त करपला जातो. सो तुम्ही जसं घेता तसं घ्या. तर इथे दोन्ही पण छान फ्राय झालेले आहेत, खोबरा देखील आणि कांदा आणि बाकीचे जे आपण घेतलेले साहित्य ते देखील. तर इथे मी वाटण करून घेते आता. तर इथे सोडे म्हणजे ज्या गोष्टीचं आपण कालवण करणार आहे सोडे, तर ते सोडे हे पाहू शकता मी छानपैकी म्हणजे पॅक बंद डब्यामध्ये ठेवलेत ते. आता इथे मी थोडेसे घेणार आहे आणि स्वच्छ साफ करून धुवून वगैरे घ्यायचं. तर इथे थोडं मी कोमट पाणी केलं आहे, तर कोमट पाण्यामध्ये टाकून 15 ते 20 मिनटं ठेवायचं, कारण की सी फूड असलं नाही का ते सुकवलेलं असल्यामुळे ते कडक असतं आणि जर ते डायरेक्टली नाही का कोमट पाण्यात धुवून लगेच जर काढलं ना तर एवढं छान नाही होत.
तर आपण हे कोमट पाणी घेतलेलं आहे.
हे पाहू शकता तुम्ही, जर तुम्ही 15 मिनटं 20 मिनटं ठेवलं ना तर ते सेम फ्रॉन्ससारखे असे छान असे मऊ लुसलुसीत होतात. हे बघा तुम्ही मगाशी कसे दिसत होते ना, आता पाहू शकता तुम्ही. तर आपण मगाशी जे कढईमध्ये आपण कांदा वगैरे फ्राय केला ना, त्याच कढईमध्ये थोडंसं 2 चमचे तेल टाकायचं आणि हे जे आपले सोडे आहेत ना ते मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. माझ्या तोंडात फ्रॉन्स येतं सारखं, ते बघून फ्रॉन्सच वाटतंय मला. 15 ते 20 मिनटं पाण्यात ठेवलं ना थोडं गरम म्हणजे कोमट, तर एकदम फ्रॉन्ससारखे एकदम छान असं मऊ होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही मी 5 ते 10 मिनटं छान म्हणजे मस्तपैकी तेलामध्ये गरम केलेले आहेत. आता हे का करायचं माहिती आहे का, हे जे वशाट वास येतो ना, आपण डायरेक्टली आता फोडणी घातलं असतं ना तर थोडं वशाट वास आला असतं, तर हे असं तेलामध्ये थोडं फ्राय केलं ना की वशाट जो वास असतो ना एक, तो वास येत नाही. तर इथं आपलं झालेलं आहे फ्राय, पाहू शकता तुम्ही छान असे फुगलेत थोडे. तर चला आता फोडणीची तयारी करूया. तर इथे मी कढई ठेवलेली आहे.
तर इथे मी आता कढई ठेवलेली आहे.
तर तेल मी जास्त टाकत नाही, तुम्ही पाहू शकता तेल मी फक्त बघायला गेलं तर 4 ते 5 पोहे खायचे चमचे टाकलेले आहेत, खूप कमी आहे. नंतर जर तुम्ही बघाल ना तर खूपच तरी सुटलेली. कारण हेच आहे की आपण जेव्हा ते लोखंडी कढईमध्ये आपण मसाला भाजतो ना तर मसाल्याला देखील एक तेल सुटला जातो, म्हणून तेल जास्त टाकायचे नाही.
तरी छान सुटते. मसाला फ्राय केला ना तेलामध्ये मस्त, तर तरी पण खूप सुंदर येते. मसाला जास्त फ्राय नाही ना केला तर तरी एवढी येत नाही. हा जो आपण वाटलेला कढीपत्ता टाकल्याच्या नंतर हा जो आपण मसाला वाटून घेतलेला ना तो मसाला टाकला आहे, बाकी काहीच नाही.
आता इथे मी रेग्युलर वापरणारे मसाला पाहू शकता तुम्ही.
मसाले घेतले, तिखट आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आणि धन पावडर घेतले, हळद आणि गरम मसाला घेतला आहे.
आता आपण हा सगळंच टाकून घेऊया.
आणि अजून देखील मी 2 मसाले टाकेल. बाकी तुम्ही जे रेग्युलर वापरत असाल तसे मसाले तुम्ही टाकू शकता, तुमच्या ह्याच्यावरती आहे. तर हे सी फूड असल्यामुळं मी इथे आता चिकनचा एक मसाला टाकणार आहे आणि किचन किंग एक टाकणार आहे. किचन किंग रेग्युलर मी यूज करते, कोणत्याही भाजी असो किंवा काही असो. तर तुम्ही माझी मागची व्हिडिओ बघितलीच असेल, ह्याची शॉर्ट व्हिडिओ, तर तुम्हाला माहिती आहे मी हे ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे.
तर हे तर माहिती आहे तुम्हाला, हे व्हिडिओ केलेलीच आहे. तर
खूप छान आहे आणि मी ह्याच्यातच आता मसाले ठेवते आणि खूप सोपं वाटतं वापरायला.
हा आहे थोडासा गरम मसाला. तर हे एक आहे ना,
तर इथे मी आता किचन किंग मसाला वापरते आहे आणि आता चिकनचा एक मसाला वापरेल.
हा आहे चिकन मसाला.
बाकी तुम्हाला कोणता मसाला वापरायचा आहे किंवा तुम्ही कसं वापरताय ते तुमच्यावरती आहे. आणि ह्याची लिंक जर हवी असेल तर मी नक्की देईल तुम्हाला. भरपूर मसाले बसतात, 8 डिवाईड आहेत, तर लिंक नक्की बघा तुम्ही. इथे सगळे मसाले मी मस्तपैकी फ्राय करून घेते. थोडंसं पाणी टाकून फ्राय करायचं, नाहीतर मग तिखट गरम कढईमध्ये उधळेल आणि म्हणजे करपेल तिखट बोलायला गेलं तर. छान फ्राय झालं ना की तुम्ही पाहू शकताय की मसाला तेल साईडला सोडतोय, तोपर्यंत फ्राय करून घ्यायचं.
तर इथं
आपण टोमॅटो कटिंग करून टाकलेलं नाही आहे, तर टोमॅटो मी बॉईल करून त्याची चांगली प्युरी करून घेतली आहे, ते मी तुम्हाला सांगेलच कधी टाकायची. ते शूट घ्यायला माझ्याकडनं राहून गेलं, तर मी दाखवते तुम्हाला पुढील प्रमाणे. तर इथे आपले सोडे टाकून घ्यायचे आहेत आणि सोडे मस्त फ्राय करून घ्यायचे मसाल्यामध्ये. आणि गरम पाणीच वापरायचा, म्हणजे पाणी हे नाही तर थंड पाणी वापरलं तर टेस्ट छान येणार नाही बिलकुल पण. बाहेर तुम्हाला आवाज येत असेल तर सॉरी, समजून घ्या थोडं. मसाला छान पहिलं फ्राय करून घ्यायचं आणि मग गरम पाणी टाकायचं. 2 ते 3 मिनटं मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे.
ते गरम पाणी टाकायचं आपल्याला.
इथे गरम पाणी टाकून घेतले, पाहू शकता तुम्ही. तर आता इथे आपल्याला टमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे.
तर आता इथे प्युरी टाकून घेतली आहे मी. आता इथे मस्तपैकी छान झाकण लावून घ्यायचं आणि म्हणजे नाही का झाकण लावून एक उकल येऊन द्यायची. आणि पाहू शकताय तुम्ही खूप छानपैकी तरी पण आली आहे आणि कलर देखील छान आला आहे. कारण की कसं आहे माहिती आहे का, काश्मीरी लाल मिर्च पावडर जर हा यूज केला ना तुम्ही, खरं सिरियसली पण ट्रान्सफर
इथे आपण झाकण मारून घेऊया. आणि मग पाहूया. तर इथे आपण आता हा झाकण लावून घेऊया.
पॅकेटमधला असतो ना तो यूज करा, त्याच्यामध्ये खूप म्हणजे कलर पण छान येतो. तर डीमार्टला वगैरे भेटतो, तर डीमार्टलाच भेटतो तो खरं तर. ट्रान्सफर असतो ना तो डीमार्टला भेटतो आणि बाकीचे असतात ते कोणत्याही शॉपवर तुम्हाला भेटून जाईल. तर इथे चवीनुसार मी मीठ टाकून घेतलं आहे आणि आता इथे झाकण लावून छानपैकी उकल काढून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी 10 मिनिटांनंतर म्हणजे झाकण काढून चेक केलं तर आपले ऑलमोस्ट सोडे छानपैकी शिजलेले आहेत. तर इथे आता छान कोथिंबीर टाकून एकदा हलवून घेऊया. तर व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा आणि खरंच खूप छान टेस्टला झालेली. फक्त तुम्ही जसं मी मसाला केला त्याप्रमाणे करू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. खूप छान तरी आलेली. तुम्ही तर पाहिलंच असेल की तेल मी बिलकुल कमी टाकलेलं, 3 ते 4च मी टेबलस्पून तेल टाकलेलं, तरीसुद्धा तरी बघा खूप सुंदर आलेली. कारण की मी तुम्हाला तेच आधी म्हटले की जसं आपण लोखंडी कढईमध्ये मसाला वगैरे भाजला ना तर खोबरा पण तेल सोडतो आणि म्हणजे व्यवस्थित असं जेवण होतं, तर तेलाची जास्त गरज लागत नाही असं म्हणतात, ते खरं आहे. तर कधीतरी मी त्या कढईमध्ये पण भाजी करण्याचा प्रयत्न करते, खरंच खूप छान आणि टेस्टी होता. तर व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हा जो कलर आहे ना तर तो कलर मी सिरियसली सांगते, काश्मीरी तिखट मसाला आहे ना, पण तो डीमार्टमध्येच भेटतो, ट्रान्सफर पॅकेटमध्येच असतो. तर तो खरंच एकदा आणून बघा, खूप छान कलर येतो. जास्त अर्धा चमचा जरी तुम्ही टाकलात ना तरी छान कलर येतो. आणि मेन म्हणजे आपला जे मसाले करतो ना आपण कांदा खोबरा ते छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.